hingoli जिल्हा परिषद येथे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर यांनी जमा होऊन शासनाने केलेल्या अन्यायकारक निर्णयाचा विरोध केला. मान्यताप्राप्त विद्यापीठातून डॉक्टरांची डिग्री घेऊन सुद्धा त्या डिग्रीवर संशय घेऊन प्रशिक्षण झाल्यानंतर एक्झिट एक्झाम घेत आहेत. तर शासनाचा BMS डॉक्टरांवर अन्याय आहे आणि परीक्षेची फी ही तब्बल 20,000 रुपये ठेवली आहे. कोणत्याही विद्यापीठाची फी ही 5,000 पेक्षा जास्त नाही, तरीसुद्धा शासन डॉक्टरांची लूट करत आहे. महाराष्ट्रात 10,000 पेक्षा जास्त कम्युनिटी हेल्थ ऑफिसरच्या जागा निघाल्या असून या फीमुळे 20 कोटीपेक्षा जास्त पैसे उकळण्यात येत आहेत. शासनाच्या निर्णयामुळे सर्व डॉक्टरांनी स्वतःची प्रॅक्टिस सोडून आली आहे. या परीक्षेनंतर उत्तीर्ण डॉक्टरांना नियुक्ती देऊन इतर अनुत्तीर्ण डॉक्टरांना काढण्यात येणार आहे. म्हणून सर्व कम्युनिटी हेल्थ ऑफिसर या परीक्षेला विरोध करत आहेत. जिल्हा परिषद येथे जमा होऊन कम्युनिटी हेल्थ ऑफिसर यांनी शासनाच्या निर्णयाचा विरोध करत जोरदार घोषणाबाजी केली.
शंका घेणाऱ्याचा, BMS डिग्रीवर शंका घेणाऱ्याचा एक्झिट एक्झाम कॅन्सल. कोणीच फॉर्म भरणार नाही, भरणार नाही, नाही.
कोणीच फॉर्म भरणार नाही.
No form, no exam.
मी doctor गजानन पतंगे. आम्ही इथं सर्व CHO बांधव परभणी, hingoli, जालना, बीड अशा वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेनिंग सेंटरवरून आम्ही इथे जमा झालेलो आहे आणि आमच्या CHOच्या आम्ही न्याय आणि हक्कासाठी इथे जमलेलो आहे. सरकारने आमच्या CHO म्हणून कम्युनिटी हेल्थ प्रोव्हायडर म्हणून जागा काढल्या होत्या, तेव्हा आम्हाला तिथे त्यांनी कोणती एक्झाम घेणार फक्त एवढंच सांगितलं होतं, कोणती फी भरावी लागणार, कोणतं काय नाही. सरकारने आम्हाला अचानक 20,000 रुपये आमची एक्झामची फी ठेवली आणि हा आज जगाच्या पाठीवर कोणत्याही विद्यापीठामध्ये 20,000 ही फी नाही. आणि विशेष म्हणजे यांनी आमची एक्झिट एक्झाम याच्यासाठी ठेवली की BMS डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिस येते की नाही, म्हणजे ही ज्याच्या काढ त्यांनी त्याच्यासाठी ठेवली. आम्ही एका मान्यताप्राप्त विद्यापीठामधून नाशिक, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथून आम्ही आमचं आरोग्य शिक्षण पूर्ण झालेलं आहे. माझं BMS तिथून झालेलं आहे आणि मी त्याच्यानंतर MD केलेलं आहे. आम्ही एवढं शिकून सुद्धा टोटल 8.5 वर्षाचं शिक्षण झाले आणि पुन्हा हे सर्व बांधव दुसरे जे आमच्या अपोजिट आहेत ते आमच्यावर शंका उठवतात. मग आमचा ह्या डिग्रीचा उपयोग काय? आम्ही तर कोणती प्रॅक्टिस करू शकत नसेल आम्ही अभ्यास करून, मग आमच्या डिग्रीचा उपयोग काय? ही आमची डिग्री युनिव्हर्सिटीने जमा करून घ्यावी. आणि
नमस्कार, मी doctor दीपाली दिपके. hingoli येथे CHO म्हणून सगळेजण जमा झालेले आहेत. जालना, बीड, उदगीर, त्यानंतर परभणी, hingoli एवढे सगळे सीएचओ इथे जमा आहेत. पण यापेक्षाही कितीतरी जास्त पूर्ण महाराष्ट्रातले सीएचओ आहेत. आमच्यातर्फे शासनाला, आम्हाला आणि युनिव्हर्सिटीला एक संदेश द्यायचा आहे, जो आम्ही माध्यमातून देऊ इच्छितो. संदेश असा आहे, प्रथम गव्हर्नमेंटनी ज्या सीएचओ कम्युनिटी हेल्थ ऑफिसर आरोग्यवर्धिनी केंद्राअंतर्गत मेडिकल ऑफिसर म्हणून आम्हाला घेण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आम्ही ह्या गव्हर्नमेंटचे किंवा शासनाचे मनापासून आभार मानतो. परंतु त्याच शासनाला पुन्हा एकदा आमची मनापासून तेवढीच विनंती आहे, तेवढ्याच कळकळीने, की ज्या युनिव्हर्सिटीने आम्हाला 5.5 वर्ष अभ्यास केल्यानंतर, 4 वेळा एक्झाम घेतल्यानंतर, 1 वर्ष आंतरवासीयता पूर्ण केल्यानंतर एक प्रॉपर डिग्री सर्टिफिकेट दिलेलं आहे, ज्या ठिकाणी आम्ही BMS लोक ॲलोपॅथिक प्रॅक्टिस पूर्णपणे करू शकतो असे ऑफिशियल लेटर आमच्याकडे आहेत. अशा वेळेस त्याच युनिव्हर्सिटीने आम्हाला 6 महिने ट्रेनिंग नंतर एक्झिट एक्झाम वरून मगच जॉईनिंग देण्याची जी जाचक अट आहे ती रद्द करावी असं मला शासनाला किंवा त्या युनिव्हर्सिटीला बोलायचं आहे. आमच्या सगळ्या सीएचओ तर्फे माझी कळकळीची विनंती आहे की एक्झिट एक्झाम ही रद्द व्हावी, कारण 6 महिन्याच्या ट्रेनिंगला आमचा कधीही विरोध नाही. शासनाचे, प्रशासनाचे जेवढे काही प्रोजेक्ट येतील इथून पुढे त्याच्या छोट्या छोट्या ट्रेनिंग ऑर्गनाइज होतील, आम्ही त्या करायला कधीही माघार घेणार नाही. ट्रेनिंगचा आम्ही स्वागतच करतो, पण ट्रेनिंग व्यवस्थित झाली की नाही आणि ॲलोपॅथिक प्रॅक्टिस यांना व्यवस्थित येते की नाही ह्या गोष्टीवरून जी एक्झिट एक्झाम होणार आहे त्यानुसार आम्हाला ते कॅल्क्युलेट करणार आहेत. या गोष्टीचा स्वाभिमानावर दगड पडल्यासारखा आघात होतोय आमच्यावर. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की एक्झिट एक्झाम ही कॅन्सल करावी.